आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गादेगाव या ठिकाणी शिक्षण सप्ताह दिवस पाचवा या अंतर्गत मातीकाम हा घटक अभ्यासण्यात आला. त्या अंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांनी मातीपासून वेगवेगळ्या वस्तू तयार केलेल्या आहेत. पंती विविध आकार, गणपतीचा आकार, पिंडीचा आकार, वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू.
झाड झाड झाड.
उत्कर्ष, काय तयार केले?
गणपती.
गणपती. बर, तू काय तयार केले?
लाडू.
माहेश्वरी?
जेवण.
जेवण तयार केले. बर. काव्या, काय तयार केलेलं आहे? प्रज्ञा, समृद्धी.